चला आज बनवूया भन्नाट चवीची पावभाजी. त्यासाठी नीट करून घेतलेला बटाटा, फ्लावर, शिमला मिर्च, टोमॅटो, गाजर, बीट, मटार एका कुकरमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये चवीकरता मीठ, पावभाजी मसाला घातला. भाज्या बुडतील इतकं पाणी घालून कुकरच्या सहा शिट्ट्यांवरती भाज्या शिजवून घेतल्या. भाज्यांमधलं सूप वेगळं केलं आणि भाज्या छान मॅश करून घेतल्या. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, बटर घातलं, सोबतच अर्धा चमचा जिरे घातलं. बारीक चिरलेला कांदा घातला, बारीक चिरलेली शिमला मिर्च घातली, आलं लसूण पेस्ट घालून छान परतून घेतलं. टोमॅटो प्युरी घातली, दीड चमचा बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे. सोबतच पाव चमचा हळद पावडर आणि कसुरी मेथी घातली. भाज्यांचं सूप घालायचं आहे. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. शिजून मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत भाज्यांचं सूप घालायचं आहे. सोबतच पावभाजी मसाला, बटर घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. पाव भाजण्यासाठी तव्यामध्ये बटर घातलं, पावभाजी मसाला घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पाव छान भाजून घेतले. मस्त चमचमीत अशी पावभाजी तयार आहे. आवडला असेल तर लाईक करा.